Dharmdand News twenty four by seven, सदैव सत्यासोबत. ईद ए मिलादुन्नबीच्या निमित्तानं शहादा शहरात भव्य मिरवणुकीचं आयोजन करण्यात आले. या मिरवणुकीदरम्यान जायंट्स ग्रुप ऑफ शहादा व मुस्लिम बांधवांवर पुष्पवर्षाव करून प्रेम, बंधुता व सामाजिक ऐक्याचा संदेश दिला. यावेळी सर्व धर्मांमध्ये सद्भावनेचं दर्शन घडले. सुन्नी जामा मस्जिद ट्रस्ट, कुकडेल, शहादा यांच्या वतीनं पोलीस विभागांचा विशेष सत्कार करण्यात आला. यात नंदुरबार जिल्ह्याचे ॲडिशनल एस पी आतिश कांबळे, शहादा शहराचे डीवायएसपी दत्ता पवार, शहर पोलीस स्टेशनचे पी आय निलेश देसले यांसह संपूर्ण पोलीस दलांचा पुष्पगुच्छ व शाल देऊन गौरव करण्यात आला. दरम्यान जमियत उलेमा यांच्या वतीनं गेल्या अकरा वर्षाप्रमाणे याही वर्षी रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले. या शिबिराचं उद्घाटन ॲडिशनल एस पी आतिश कांबळे यांच्या हस्ते झाले, तर प्रमुख अतिथी म्हणून डीवायएसपी दत्ता पवार उपस्थित होते. या शिबिरात तब्बल पासष्ट रक्तदात्यांनी रक्तदान करत सहभाग नोंदवत सामाजिक जबाबदारीचं उदाहरण घालून दिले. रक्तदात्यांना प्रमाणपत्र व भेटवस्तू देऊन गौरवण्यात आले. या उपक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी मुन्ना टेलर, सय्यद नईम, रफिक मॅकॅनिक, इम्रान पठाण, आरिफ मासूम मनसरी, अन्सार टेलर, जुबेर खान आदींनी विशेष मेहनत घेतली. तसेच सय्यद लियाकत अली सर, नासिर पठाण, जुबेर बागवान यांचीही उपस्थिती लक्षणीय ठरली. ईद ए मिलादुन्नबीच्या उत्सवाला धार्मिकच नव्हे तर सामाजिक कार्याची जोड मिळाल्यानं शहादा शहरात ऐक्य, प्रेमभावना आणि मानवतेचा संदेश सर्वदूर पोहोचला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.